जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांचा विराट मोर्चा, अनुसूचित जमातीत कोणत्याही जातीला आरक्षण न देण्याची मागणी. महाराष्ट्रासह रायगड जिल्ह्यातील आदिवासी समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर जागरूक राहून लढा उभारत असून माजी समाज कल्याण सभापती तथा शिवसेना नेते दिलीप भोईर यांच्या नेतृत्वात आरक्षण बचावासाठी अलिबाग येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाच्या वतीने विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनुसूचित जमाती प्रवर्गात बंजारा, वंजारी, धनगर अथवा अन्य समाजाचा समावेश करू नये आणि अनुसूचित जमाती प्रवर्गात सध्या समाविष्ट असलेल्या जाती जमाती व्यतिरिक्त अन्य कोणत्याही जाती जमातींना आरक्षण देऊ नये, अन्यथा राज्यव्यापी मोर्चा काढणार असल्याचा इशारा भोईर यांनी दिला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.